Sanskruti Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ बघा, दोन पॉकेटची बॅग मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. दोन तीन दिवस झाले बघा मी तुमच्यावर शॉर्ट व्हिडिओ शेअर करत होती. आजचा रंग हा सुंदर असे पर्स बघा मी तुमच्यावर व्हिडिओ शेअर करत होती, त्याच्यामध्ये फक्त बॅगा मी तुम्हाला दाखवत होती, शिवल शिवल्या कशा आहेत ते नाही दाखवत होती डिटेल्स. तर आज मी त्यातलाच एक रंग घेऊन तुमच्यावर मी बॅगेचा व्हिडिओ शेअर करते आहे. मला भरपूर कमेंट आलेले होते की ताई पूर्ण व्हिडिओ टाक म्हणून बॅग कशी शिवली आहे ते, म्हणून आज बघा मी वेळात वेळ काढून हा व्हिडिओ तुमच्यावर मी शेअर करते आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. सुंदर अशी दोन पॉकेटची बॅग आहे. आणि हो, बॅगेचं सामान कुठे भेटतं, सामान काय काय आहे, रबर सीट कोणती आहे, पंच कशाला बोलतात, चैन रनर कशाला बोलतात, मी ते ते सगळं डिटेल तुमच्यावर मी शेअर करणार आहे नेक्स्ट वीकमध्ये. सध्या दोन तीन दिवस बॅगांची ऑर्डर चालवली आहे, तर ती संपल्यावर मी नक्की तुमच्यावर शेअर करेल. आणि आता चला पटकन बघूया की आपण बॅग कशी शिवली आहे ती. तर बघा मी इथे दोन पीस घेतलेले आहेत, एक डिझाईनचा कपडा घेतलेला आहे. डिझाईनच्या कपड्याला बघा रबर शीट आणि प अस्तर शीट लावून घेतलेला आहे. सेम प्लेन प्लेन पीसला पण मी लावून घेतलेला आहे, हे बघा. आणि त्याचं पहिला आपण माप बघूया. तर साडेबारा बाय साडेदहाचे बघा मी दोन पीस घेतलेले आहे. साडेबारा बाय साडेदहाचे दोन पीस घेतलेले आहे. मी आता फक्त एक एक फक्त मीडियम साईज तुम्हाला दाखवते आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये साईजमध्ये कमी जास्त पण करू शकता. तुम्हाला ज्या साईजचे पाहिजे तुम्ही त्या साईजची बॅग तुम्ही शिवू शकता. आता हे बघा डिझाईनचे कपडे माझ्याकडे भरपूर आहेत, टाकेचे टाके आहेत. तर तुमच्याकडे ब्लाऊज पीस असेल तर तुम्ही साधा ब्लाऊज पीस पण घेऊन हे ट्राय करा. तर आता बघा प्लेन कपडा घेतलेला आहे, सेम कपड्याची मी चेन घेतलेली आहे. पहिला प्लेन कपड्याला आपल्याला पॉकेट तयार करून घ्यायचं आहे, तर ती चेन आपण लावून घेऊया पहिला. व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे चेन कशी लावलेली आहे बघा. चेन आपण जॉईन करून वरून दाब शिलाई पण मारून घेतलेली आहे. दाब शिलाई ही आवर्जून मारायची, त्याच्याने फिनिशिंग खूप छान येते. आता त्याच पीसचं बघा खालच्या साईडने आपल्याला तीन इंचावर टिकमार्क करून ती एक पट्टी आपल्याला कट करून घ्यायची आहे. तीन तीन इंचावर बघा टिकमार्क करते, टिकमार्क करून घेतलेली आहे. आता ही पट्टी बघा सरळ कट करायची आहे आणि ही पट्टी आपल्याला वरती चैनीवर जॉईन करायचं आहे. आता हा पॉकेट तयार करणार आहे म्हणून बघा मी त्याच साईजचा एक पीस घेतलेला आहे प्लेन कपडा, तो आपल्याला तिथे जॉईन करून घ्यायचा आहे. तीन इंचाची पट्टी बघा आपण जॉईन करून घेतलेली आहे. पॉकेट सुंदर असं तयार झालेलं आहे. तर आता बघा बाजूनी तिन्ही साईडने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे.
तिन्ही बाजूनी बघा शिलाई मारून घेतलेली आहे. पॉकेटला फिनिशिंग किती छान आलेली आहे बघा. हे बघा किती सुंदर फिनिशिंग आलेली आहे. आता ह्याच पीसचा आपण सेंटर भाग काढून घेऊया आणि तिथे आपल्याला बेल्ट लावून घ्यायचे आहे. हे बघा सेंटर भाग काढलेला आहे. तिथून आता आपण अडीच अडीच इंचावर दोन्ही बाजूला टिकमार्क करून घेऊया. आता बघा त्याच कपड्याचे मी बेल्ट तयार करून घेतलेले आहेत दोन, सोळा बाय एक इंचाचा आहे. तुम्हाला जर किती हाईटप्रमाणे पाहिजे त्यानुसार तुम्ही बेल्ट घ्या. आता ही मी हँड पर्स शिवते आहे म्हणून फक्त हातामध्ये पकडू शकतो म्हणून मी इत सोळा इंचाचेच बेल्ट घेतलेले आहेत. तर ते बेल्ट बघा असे आपण या पद्धतीने लावून घेऊया. दोन्ही पीसला बघा बेल्ट लावून घेतलेले आहेत, जॉईन करून घेतलेले आहेत. तर आता आपण प्लेन पीस घेऊया हे बघा. आणि आता त्याला आपण सेकंड पॉकेट आपल्याला तयार करायचं आहे. तर बघा सेम कलरची आणि सेम तशीच रनर टाकून घेतलेली आहे चैन, ती आपल्याला त्या कपड्यावर ठेवायची आहे. हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ठे करा आणि बघा नीट. आणि त्याच्यावर आपण बंद शिलाईचं करतो आहे म्हणून बघा आतून मी एक पीस लावते आहे त्याच्यावरून, चैनीवर ठेवायचा आणि त्याच्यावरून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे शिलाईच कुठे दिसणार नाही, बंद शिलाईचं होईल. चैन बघा पीसला जॉईन करून घेतलेली आहे आणि जॉईन केल्यानंतर वरून दाब शिलाई पण मारलेली आहे आणि दाब शिलाई मारायची आवर्जून, त्याची फिनिशिंग खूप छान येते. मी परत परत रिमाइंडर करते आहे व्हिडिओमध्ये. बघा आता त्याच्यावर स दुसरा पीस आपण ठेवायचा आहे आणि त्याला फक्त शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा पीस ठेवल्यानंतर आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाली की हे बघा बेल्ट एकसारखे येतात काय ते बघायचं. हे नऊ शिकाईंसाठी आहे, नाहीतर कधी कधी काय होतं आपण डायरेक्टली लावतो आणि बेल्टचे बघा साईज पुढे मागे होतं असं, म्हणून नं म्हणून मी हे तुम्हाला असं हे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आत्ताच्या वय चैनीवर आपण जसं पहिलं केलं ना तसं सेम कपडा ठेवून सेम तशी शिलाई मारून घ्यायची आहे.
शिलाई बघा मारून घेतलेली आहे. बॅग आत्ताच छान दिसते आहे. तर आता आपण आतली बाजू करून घेऊया. हे बघा, आतली बाजू घ्यायची, अस्तरचा पीस बाहेर काढायचा आणि जो चैनीचा चैनीची साईड आहे ना तिथून बघा इक्वल करून तिथून आपल्याला दोन्ही बाजूला शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई बघा मारून घेतलेली आहे. दोन्ही बाजूला शिलाई मारून खालच्या बाजूला पण शिलाई मारून घेतलेली आहे. शिलाई बघा तिन्ही बाजूला डबल डबल शिलाई मार मारायची आहे. तर आता इथे बघा आपल्याला कॉर्नरला दीड दीड इंचाचा मेजरमेंट करून असं बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. पण आता मला भरपूर शिलाई करायची आहे, बॅगांना वेळ नाही आहे. तर बघा मी डायरेक्टली ते कट करून ठेवलेलं आहे दीड इंचाचा. तसं कट ते ठेवून मी कट करून घेते दोन्ही बाजूचं. हे असं केलेलं आहे ना त्याचं फिनिशिंग खूप छान येते, त्याचे कॉर्नर ना बॅगेचे खूप छान येतात. हे बघा कट करून घेतलेलं आहे. आता ते इक्वल करून त्याला आपल्याला दोन्ही बाजूला शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही बाजूला बघा शिलाई मारून घेतलेली आहे. आता पर्स आपण सरळ करून घेऊया. पर्स बघा सरळ करून घेतलेली आहे. आता तो आपण अस्तरचा कपडा आहे आतला, त्याला बघा एक फोल्ड मारून त्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून घेतलेली आहे डबल. आता तो आपण पर्समध्ये कपडा व्यवस्थित सेट करून घेऊया. तुम्ही तर अशी बॅग शिवली ना तर ती बॅग खूप वर्ष टिकते. आणि तो तुम्ही आतून असा कपडा नाही लावला ना ते बेल्ट तो दिसतो आपण लावलेला आणि ते काय होतं बेल्टचे धागे निघत जातात आणि ती बॅग जेवढा दिवस टिकायची आहे ना ती टिकत नाही आणि ती लवकरच खराब होऊन जाते बॅग. म्हणून हे आतून कपडा लावा, खूप पर्स छान तयार होतात आणि त्याची फिनिशिंग पण खूप छान येते आणि बॅगा खूप वर्षे टिकतात. हे बघा मस्त आपली पर्स तयार झालेली आहे, सुंदर अशी आहे बघा, खूपच छान बॅग झालेली आहे. मला खूप कमेंट येत होते, ताई मॅडम या पर्सचा व्हिडिओ टाका म्हणून. मी दोन तीन दिवस झाले असे शॉर्ट व्हिडिओ टाकत होती पर्सचे. ज्या ज्या जो जो रंग तयार होत होता त्या त्या रंगाची मी पर्स तुमच्याबरोबर शेअर करत होती शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ टाकून. तर आज बघा मी तो व्हिडिओ तुमच्यावर शेअर केलेला आहे बॅगेचा, पूर्ण डिटेल्स दिलेले आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि बॅग जरा तरी आवडली तर प्लीज लाईक करा आणि कुठून बघताय ते प्लीज माझ्यावर तुम्ही शेअर करा, तुमच्या मैत्रिणीबरोबर शेअर करा व्हिडिओ हा.
बॅगचं सामानाचं पण मी सविस्तर व्हिडिओ करणार आहे, पण सध्या आता माझ्याकडे भरपूर ऑर्डर चालू आहे, त्यातून मी वेळ काढून हा आता हा व्हिडिओ केलेला आहे तुमच्यासाठी. आता माझं पूर्ण थोडं लोड कमी झाला की मग मी तुम्हाला हे सविस्तर पूर्ण माहिती देईल बॅगांच्या सामानाची. रबर सीट कशी असते, पंच कसा असतो, चैनी किती प्रकारच्या असतात, मी तुम्हाला सगळं सांगेल. रनर कोणत्या साईजचा असतो, मी सगळं तुम्हाला त्याची डिटेल माहिती देईल. फक्त थोडा वेळ द्या मला. माझं थोडं लोड कमी झालं की मी नक्की तुमच्यावर तो व्हिडिओ शेअर करेल. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला माझ्यावर शेअर करा, तुम्ही कमेंट करा आणि नक्की सांगा कशी झाली आहे ते, आणि तुम्ही पण शिवून बघा. Thank you.